सिरियल सुरू झाल्यापासून नंदा मागे लागली आहे, विद्याधर नंदा आपण रील करूया. माणसाने एक रील नाही केली माझ्यासाठी.
अरे ते रील प्रकरण खूप कठीण आहे, मला ते जमत नाही. जे करतात ते खूप ग्रेट.
दररोज तितकीच सुंदर दिसते जेवढी आज दिसते. त्यामुळे ते काही ड्रेस किंवा काहीतरी आवरण आहे अशातला भाग नाहीये.
कपडे दिसत आहेत, आम्ही अजिबात असे नसतो आमच्या खऱ्या आयुष्यात. खूप असे हाफ पॅन्ट आणि असे आम्ही सेटवर येतो. तर पहिल्यांदा आम्हाला हे असं काय काय घालायला मिळालंय.
मी सावीसाठी म्हणजे दोन शब्द म्हणू शकतो की केशी तुझी या फुले उगवतील, तुला कशाला वेणी, चांदण्यास शिणगार कशाला, तू बसशील तेथे लेणी.
बरं, अ, तुम्ही फायनली आता हसताय ना हसतायच्या सेटवर आला आहात. इथे काय बघायला मिळणार आहे आणि तुम्ही इतके सजून नटून आले आहात तर काय प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे? तुम्ही पण स्किटचा भाग असणार आहात की हसायलाच आलात?
नाही, म्हणजे सगळं सरप्राईज असणार आहे आमच्यासाठी पण आणि तुमच्यासाठी पण. सो जसे गौरव म्हणाला की जसे आमच्या सिरियलमध्ये ट्विस्ट असतात तसंच आम्हाला इथे बघायला मिळणार आहेत आणि आम्ही खूप हसणार आहोत, खूप खूप धमाल करणार आहोत. त्यामुळे जेवढ्या जोरात आम्ही हसणार आहोत तितक्याच एनर्जीने, तितक्याच उत्साहाने तुम्हाला बघायला मजा येणार आहे एपिसोड.
एवढं तर कन्फर्म आहे की भाऊ सर म्हणजे भाऊ कदम सर, ओंकार भोजने आणि निलेश सर आणि त्यांची सगळी टीम आम्हाला मजबूत हसवणार आहे, हे तर कन्फर्म आहे.
Right right
त्याच्यामुळे आम्ही खूप एक्सायटेड आहोत.
हो,
बरं, आज सगळे छान छान दिसताय. काय सांगाल, किती मेहनत केली आता लगेच म्हणजे ना-, नाशिकवरून शूट होतंय आणि इकडे येऊन पुन्हा तयार व्हायचंय आणि पुन्हा जायचंय सेट सेटवरती. कशी मेहनत ही आता छान छान दिसतंय, काय सांगाल?
मी ना करेक्ट माणसाकडे माईक देतो. किती मेहनत घेतली आहे सांग.
अ, नाही, खरंच अ, या कॉस्ट्युमसाठी किंवा गौरवच्या पण गौरवच्या कॉस्ट्युमसाठी आम्ही एकत्रच गेलो होतो. सो या कॉस्ट्युमसाठी खूप मेहनत घेतली आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं आल्याचा आनंद खूप आहे, कारण अ, असा शो मी तरी कधी बघितला नाही आहे लाईव्ह, की आलोय आणि सगळं ते वातावरण अनुभवलं आहे. सो खूप मजा येणार आहे मला. आणि मी आल्या आल्या खूप माझ्या एका जवळच्या मित्राला फोन केला, बायकोला फोन केला, आईलाही फोन केला आणि मी खूप एक्सायटेड आहे. माझ्या टीमलाही मी मिस करतोय आणि आता जाऊन मी मस्त धमाल करणार आम्ही सगळेच. So yes, done, I am done.
आणि आम्ही खूप मेहनत घेतली आहे. म्हणजे हे जे कपडे दिसत आहेत, आम्ही अजिबात असे नसतो आमच्या खऱ्या आयुष्यात. खूप असे हाफ पॅन्ट आणि असे आम्ही सेटवर येतो. तर पहिल्यांदा आम्हाला हे असं काय काय घालायला मिळालंय. आणि नाशिकमध्ये एक शॉप आहे डी के नावाचं, तर तिथनं आम्हाला हे कोलॅबरेशनमध्ये मिळालेलं आहे. आणि त्याच्यासाठी Reel म्हणजे ॲक्टिंगपेक्षा जी रील खूप कठीण गोष्ट आहे, त्याच्यानंतर कोलॅबरेशनसाठी आम्हाला काय काय करायला लागलं आता.
Thanks.
तर ॲक्टिंगसाठी आम्ही जितके टेक घेत नाहीत ते रील करायला आम्ही जवळपास वीस पंचवीस टेक घेतलेले आहेत.
Yes,
तुम्ही रील केली?
सो आम्ही खूप हो कोलॅबरेशनमध्ये करायला लागतं.
मग काय, गौरवने रील केली हीच खूप मोठी गोष्ट आहे खरं तर.
सिरियल सुरू झाल्यापासून नंदा मागे लागली आहे, विद्याधर नंदा आपण रील करूया. माणसाने एक रील नाही केली माझ्यासाठी.
अरे ते रील प्रकरण खूप कठीण आहे, मला ते जमत नाही. जे करतात ते खूप ग्रेट आहेत, पण मला ते जमत नाही.
हो, नाही काय नाही काय नाही, बोल बोल. <laughs> नाही, त्याने खरंच कोलॅबरेशनसाठी डी के क्रिएशन्स आभार मानले.
मला कळत नाही किती लोकांचे आभार मानू, म्हणजे ते बऱ्याच गोष्टी मी <laughs> एका एका स्वतःच याच्यातलं टी शर्ट सोडला तर माझं काहीच नाहीये.
स्वतःच काहीच नाही का?
हे सगळी मित्रांची देण आहे आणि या सगळ्यांनी सपोर्ट केला, इथं हे मिळेल तिथं ते मिळेल, सो ते तसं तसं झालेलं आहे. सो <laughs> ते तसं तसं घेतलेलं आहे.
नावं सांगू नको, नाहीतर काढून घेतलं जातं.
So thank you so much for all.
सा- अ, ओके, मला सावीला विचार.
सावी सावी.
अ, सावी खूप छान दिसते.
येस, thank you.
खरं तर अशा लुकमध्ये सावी अ, सावी कॅरेक्टरमध्ये दिसत नाहीये, पण तू छान दिसतेस. काय सांगशील आजच्या या लुक बद्दल आणि इंद्रनीलने कॉम्प्लिमेंट दिली आहे का?
हो, दिली आहे. <laughs> ॲक्च्युली माझा लुक मी कालपर्यंत प्रचंड टेन्स्ड होते, कारण का सगळ्यात मला वाटतं माझा शेवटी फायनल झालेला आहे लुक आणि त्याच्यामुळे <laughs>
अरे शूट थांबलेलं.
अरे पण रात्री सगळं जुळून आलं आणि I guess आता चांगला दिसतोय हा लुक. सो या.
बरं, आता समोर कॅमेरा समोर इंद्रनील सावीला काय कॉम्प्लिमेंट देईल?
हो,
काहीतरी शायरी पाहिजे.
ए नाही, म्हणजे ती दररोज तितकीच सुंदर दिसते जेवढी आज दिसते. त्यामुळे ते काही ड्रेस किंवा काहीतरी आवरण आहे अशातला भाग नाहीये, ते तिची नॅचरल ब्युटी आहे असं मी म्हणेन. सो ते आहे, म्हणजे ते आहे ते आहे.
मला ग्लेस पाहिजे.
हे मारून नेण्याची जी पद्धत आहे ती आवडली मला. म्हणजे ते जास्त फंदात पडत नाही, ते रोज ब्युटिफुल दिसते. That's- नाही, ती खरंच दिसते म्हणजे.
अरे नाही, पण मी जे बोललो ते खरंच जेन्युइन होतं आणि ते आहे,
खरंच आहे, खरंच आहे.
छानच
हे खरं आहे.
छान दिसते.
बघा आता किती कौतुक करते.
त्या त्या आता म्हणजे आता इंद्रियाने नाही सांगितलं तरी पण एक अ, ज्येष्ठ म्हणून किंवा म्हातारा माणूस यांच्यातला म्हणून मी सावीसाठी म्हणजे दोन शब्द म्हणू शकतो की केशी तुझी या फुले उगवतील, तुला कशाला वेणी, चांदण्यास शिणगार कशाला, तू बसशील तेथे लेणी.
हा हा हा, क्या बात है. वा वा वा, कमाल कमाल कमाल.
मामांनी पण खूप मेहनत घेतली त्यांचा ड्रेस आणि हेअरला तर हेअरला तर खूप वेळ लागले मामा.
नाही, ऐका ऐका ऐका, तुमच्याकडचं अ, म- माहीत नाही मला, तुम्ही सगळ्या मुंबईच्या मुली आहात का? मग तुम्हाला काही अ, अ, त्या ग्रामीण भागातलं माहीत नाही. हे मी काही मेहनत घेतली नाही. हे कपडे आहेत ना, सासऱ्याने मला लग्नात दिलेले आहे, आत्ता एक लग्नात तेच कपडे मी घातलेले आहे, बाकी काही मेहनत घेतलेली नाही आहे. त्याच्यामुळे ही सासऱ्याची पुण्याई आहे, बाकी काही नाही.
बरं, मालिकेत खूप मोठा ट्विस्ट येतोय आणि इंद्रनील तर पूर्णपणे बदलला आहे. आता हा ट्विस्ट प्रेक्षकांना काय सांगाल की कि- प- कारण खूप काही बघायला मिळणार आहे, काय सांगायला आवडेल?
आत्ताही काही प्रोमोजच्या खाली खूप लोकांनी कमेंट्स केल्यात किंवा काही लोक स्टोरीज टाकतायत आणि प्रेडिक्ट करतायत की आता पुढे असं होणार आहे, पुढे असं होणार आहे. सो मी एवढंच सांगेन की आजपर्यंत लोकांनी जे प्रेडिक्ट केलं ना ते कधीच सिरियलमध्ये घडलेलं नाही आहे.
अजिबातच नाही.
तुमच्या सगळ्यांचा चांगल्या पद्धतीनं, चांगल्या प्रकारे अपेक्षाभंग होणार आहे एवढं तर मी नक्कीच सांगतो.
नक्कीच नक्कीच.
आणि भयंकर ट्विस्ट आहेत. अं, हा आत्ता भाच्या भोईर किंवा सावी अर्जुनचं नातं, अर्जुन कुठे आहे आणि ह्या विलन गँगचं काय होणार आहे, हे असंख्य ट्विस्ट आहेत. आणि इथे हा हा मास्टर माइंड बसलेला आहे. सो ह्याचं पितळ कधी उघड उघडं पडतंय ह्याची वाट लोक बघतायत, पण सगळे सगळ्याची उत्तर तुम्हाला मिळणार आहेत.
पण मला असं वाटतं की माझं पितळ उघडं पडू नये माझं जो <laughs> कारण आम्हाला सिरियल खूप करायची आहे त्याच्यामुळे.
ड्रास्टिक चेंज आणि आम्हीच असं क्षणभर असं असं धस्स आम्हाला किंवा असं अरे असं जे झालं होतं ना, ते याने जी दाढी काढली, म्हणजे पहिला लुक बदलला आणि हा सगळा चेंज करून जेव्हा आला ना तेव्हा आम्हीच असे होते स्टंट, अरे एकदम लुक एकदम बदललेला आहे, एकदम बदललेला आहे. आणि अक्षरशः ते असं होतं ना आपलं, हे तर तिघही असे मुलाप्रमाणेच आहे मला तरी, की त्यांच्यामध्ये असं काही छोटंसं छान दिसलं की मला जाम आनंद होतो, या या पोरांमध्ये म्हणा या मुलींमध्ये म्हणा, की अरे यार माझ्या मुलीसारखीच, अरे यार माझ्या पोरासारखाच एकदम, असं मला ते होतं की म्हणून तुझे ते दाढी काढून आलं तेव्हा मला असं तुला बघत राहिलो मी बराच वेळ, ते मला शेअर. आणि ह्या तुमच्या चर्चेच्या माध्यमातून मला एक फक्त धन्यवाद व्यक्त करायचे आहेत, तेवढा वेळ द्या. विनोद सरांचे माझे व्यक्तिगत धन्यवाद मी त्यांना देतोय की मला त्या माझ्या मेजर अपघातातून त्या माणसाने बाहेर काढलं. मला चालताही येत नव्हतं तेव्हा मला ही सिरियल दिली आणि हळूहळू मला चालायला यायला लागलं, हळूहळू माझे हात काम करायला लागले आणि आता विनोद सरांच्या पुण्याईमुळेच मी धावूच पण शकतो, तुमच्याशी बोलतोय, बसलोय इतकं छान. तर त्या ॲक्सिडेंटमधून त्यांनी मला बाहेर काढलं, तर त्याबद्दल thanks Vinod sir.
Vinod sir म्हणजे आमचे Vinod Lavekar sir, हे प्रोड्युसर आणि डिरेक्टर दोन्ही आहेत.
Vinod Lavekar director मालिकेचे.
येस. सो मला असं म्हणायचं मला असं वाटतं की आमच्या मालिकेत आता नवीन ट्विस्ट येणार आहे म्हटलं की आता एव्हाना प्रेक्षकांना कळलंच असेल की काहीतरी भारी होणार आहे, काहीतरी अनप्रेडिक्टेबल होणार आहे आणि फक्त त्या गोष्टीवर विश्वास ठेवा आणि असंच भरभरून प्रेम करत राहा. तुमचं मनोरंजन होणार शंभर टक्के. त्याच्यामुळे बघत राहा प्रीतीचा वणवा उरी पेटला कलर्स मराठीवर रात्री दहा वाजता.
येस.